कुण्या एकेची गोष्ट. पहाटे पाचचा अलार्म वाजला तशी ती उठली. तन्मयला उठवायला हवं, नाहीतर ट्रिपला जायला उशीर व्हायचा उगाच. त्याला उठवून त्याचं सगळं आवरून ती ताराला उठवायला गेली. दोघांना उठवून त्यांचं सगळं आवरून देऊन त्यांना रवाना करून तिने तिचं आवरायला घेतलं. सगळं आवरून मग शेवटी बाबांना उठवलं. त्यांचं सगळं मार्गी लावून ती तिच्या रोजच्या वेळात ऑफिसला गेली. तिची रोजची सकाळ अशीच व्हायची. एखादा तास मागेपुढे, पण फारसा फरक नाही. एका संथ रेषेत आणि प्रवाहात तिचं आयुष्य चाललं होतं. त्यात फारसा बदल आता तिला अपेक्षित नव्हता. वाटेला आलेलं आयुष्य तिनं जसंच्या तसं पत्करलं होतं. एक दिवस तिच्या ऑफिसमध्ये तिला तो दिसला आणि तिचं अवघं आयुष्य ढवळून गेलं. मनातल्या त्या गाडून टाकलेल्या सुप्त भावना परत एकदा वर आल्या त्याला बघून. डोळे भरून तिने त्याला पाहिलं. त्याचं मात्र लक्षच नव्हतं. अजूनही तसाच, तेवढाच रुबाबदार दिसत होता तो. काम संपवून घरी निघताना तिला तोच आठवत राहिला. ऑफिसहून घरी आल्यावर बाबा, तन्मय, तारांचं सगळं आवरून ती तिच्या रूममध्ये गेली. उद्या रविवार असल्यामुळे कोणाची काही घाई नव्हती. बेडवर डोळे बंद करून पडून राहिली त्याच्या विचारात. पाणी येत राहिलं मिटल्या डोळ्यांमधून. विचारांमध्ये असताना कधीतरी गाढ झोप लागली तिला. सकाळी आंघोळीला गेल्यावर शॉवरखाली ती उभी राहिली आणि आपल्या शरीराला निहाळत राहिली. त्याचे जुने स्पर्श आठवून शहारत राहिली. आपले उघडलेले स्तन बघून वाढत्या वयाचा राग आला तिला. डोक्यावरून शॉवरचं पाणी वाहत जात होतं आणि तिच्या डोळ्यांसमोरून तिचाच भूतकाळ, जो त्याच्या दिसण्याने परत जिवंत झाला. कॉलेजमध्ये असताना भेटलेले ते दोघे. आधी मैत्री, मग मैत्रीपेक्षा जरा अधिक काही, मग मैत्री की प्रेम या सीमारेषेवरचे ते दोघे, मग सरतेशेवटी प्रेम. अखंड प्रेम. या प्रेमात कॉलेजची तीन वर्षं भरपूर निघून गेली. पुढच्या दोन वर्षांत त्यांच्या या प्रेमाला शारीरिक सुखही हवंय हे त्या दोघांनाही कळून आलं. मग कधी मित्राच्या रूमवर तर कधी तिच्या घरी कुणी नसताना, तर कधी त्याच्या घरी. तो स्पर्श आठवून ती गार पाण्यातही गरम झाली आणि तिला दरदरून घाम फुटला. समर्पणातलं सुख तिला आजही सुखावून गेलं. आंघोळीचं ते पाणी आणि भूतकाळ दोघेही वाहूनच जातायत तिच्या डोळ्यांसमोरून. शिक्षण झालं, दोघांनाही नोकरी लागली. आता आपल्या नात्याला अधिकृत नाव द्यायला हवं, घरी सांगायला हवं असं त्या दोघांनाही वाटायला लागलं. त्यांच्या घरून त्यांच्यासाठी मुलगी बघायला सुरुवातदेखील झालेली. लहानपणापासून आई तिची अगदी जवळची, जीवाभावाची मैत्रीण. तिने आईला सगळं सांगितलं. अगदी पहिल्या भेटीपासून ते त्याच्याशीच लग्न करण्याची इच्छा आहे इथपर्यंत सगळं. बाबांशी आई बोलली आणि बाबांनी होकार दिला. तो दिवस तिला अगदी जसाच्या तसा आठवला. सगळं कसं छान आखीवरेखीव होतं. आणि अचानक दृष्ट लागावी तशी साध्या तापाने आई तिला सोडून गेली. तिच्याहून सहा वर्षांनी लहान असलेल्या तिच्या जुळ्या बहीण-भावाची जबाबदारी तिच्यावर टाकून. आईच्या पश्चात इतकी वर्षं तिनेच तो संसार सांभाळला.
तिची स्वतःची संसाराची स्वप्नं मात्र फाटून गेली या सगळ्यात. त्याच्या घरचे थांबायला तयार नसल्यामुळे त्याने नाईलाजाने का होईना लग्न केलं. तिला हे कळलं तेव्हा आपण किती असहाय्य आहोत हे तिला जाणवून राहिलं. आईची खूप आठवण आली आणि हयात असलेल्या वडिलांचा प्रचंड राग आला. भावंडांचा राग आला. सगळं जग पेटवून द्यावं अशी तीव्र इच्छा झाली तिला. पण तिने यातलं काहीही केलं नाही. झालं ते स्वीकारलं आणि जगणं सुरूच ठेवलं. ताराने बाथरूमचं दार वाजवलं तेव्हा तिची तंद्री भंगली. विचारातून बाहेर येऊन तिने पटकन आंघोळ उरकली. रविवार तसा कंटाळवाणाच गेला. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना उगाच ती आरशासमोर जास्त रेंगाळली. काजळ जरा जास्तच दाट घातलं तिने डोळ्यात. ऑफिसला गेल्यावर तिची नजर उगाच त्याची वाट पाहत राहिली. खूप वर्षांनी ही हुरहूर अनुभवत होती ती. तो आला आणि सरळ बॉसच्या केबिनमध्ये गेला. तिला क्षणभर वाटलं काहीतरी काम काढून आपण जावं बॉसच्या कॅबिनमध्ये. ती तशीच बसून राहिली तिच्या खुर्चीवर. तिने यातलं काहीही केलं नाही. अचानक बॉसने तिला कॅबिनमध्ये बोलावलं. मनात प्रचंड धडधड घेऊन ती कॅबिनमध्ये गेली. त्याने तिला समोर पाहिलं आणि तेच जुनं ओळखीचं हसला. डोळ्यांना डोळे भिडले आणि तेच उदंड बोलून गेले. दिवस सरसर उडून गेला आणि रात्र वस्तीला आली. घरी जाण्यासाठी ती तयार होतच होती की तेवढ्यात तो तिच्या जवळ आला. तिच्याही नकळत ती त्याच्यासोबत डिनरला गेली. त्याच्यावाचून काढलेली मधली सगळी वर्षं अदृश्य झाली जणू काही. बोलता बोलता कॉलेजचा विषय निघाला. जुने दिवस परत आले असंच वाटलं दोघांना. ही रात्र सरूच नये, ह्या गप्पा संपूच नयेत असं दोघांनाही वाटत राहिलं. पण दोघांनी हे बोलून दाखवलं नाही एकमेकांना. गप्पांना आणि रात्रीला रंग चढत असताना त्याच्या बायकोचा फोन आला त्याला. दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. त्या दिवशी कित्येक दिवसांनी रात्री तिला शांत झोप लागली. हरवलेलं सापडलं की जशी झोप लागते ना तसं झालं तिला. आता त्यांच्या या भेटी वाढल्या. ते जुने दिवस परत आले की काय असं तिला वाटायला लागलं. भीतीही वाटायची तिला. हे सगळं कुठे जाणार आहे, कधी आणि कसं थांबणार आहे हे तिलाही माहीत नव्हतं. थांबावं असं तिला वाटत होतं. आज भेटल्यावर त्याने घरी येतेस का असं विचारलं. काय करावं हे तिला कळेना. शेवटी बाबांना फोन करून आज मैत्रिणीकडे राहते आहे असं सांगून ती त्याच्या घरी जायला निघाली. रस्ताभर दोघेही एकमेकांशी एक शब्दही बोलले नाहीत. आपल्या नात्यात एक अवघडलेपण आहे हे दोघांनाही जाणवत होतं. त्यांचं लग्न झालं तरीही आपण का निघालो आहोत त्याच्यासोबत त्याच्या घरी हा प्रश्न तिचं मन तिला विचारत होतं आणि उत्तर स्वीकारण्याची तिची हिंमत होत नव्हती. शेवटी नाईलाजाने तिने मान्य केलं की त्याच्या शरीराची ओढ आजही तिच्या शरीराला. त्याच्याशिवाय कोणीही स्पर्श नाही केला त्या शरीराला आणि आता तो अचानक परत भेटल्यावर शरीराची ती मागणी दरदरून वर आली. कदाचित त्यालाही तेच हवं होतं. म्हणूनच तो तिला घेऊन त्याच्या घरी चालला होता.
गाडी थांबली तशी तिची तंद्री भंगली. त्याच्या मागोमाग निमूटपणे ती घरात गेली. त्यांचं घर बांधून बघून अवाक झाली ती. कधीकाळी त्यांनी जसं ठरवलं होतं ते घर अगदी तसं होतं. तिच्या स्वप्नांमधलं घर. तिला हवं होतं ते आणि तसं घर. तिच्या डोळ्यात आलेलं पाणी त्याने पाहिलं आणि हलकेच तो तिच्याजवळ आला. त्याचं जवळ येणं तिच्या लक्षात आलं आणि न राहवून तिने त्याला घट्ट मिठी मारली. इतक्या वर्षांचा एकटेपणा, त्याच्याबद्दल असलेलं ते प्रेम, त्याची ओढ सगळं जाणवलं त्याला तिच्या त्या स्पर्शात. त्यानेही न राहवून तिला आणखी घट्ट मिठी मारली. दोघांचे श्वास अधिक जोरात वाहू लागले. उष्ण झाले आणि काही कळायच्या आत दोघांचे ओठ एकमेकांमध्ये सामावून गेले. त्याचे हात तिच्या सर्वांगावरून फिरू लागले. तिला इतक्या वर्षांपासून जे हवं होतं, जे तिचं होतं ते आज इतक्या वर्षांनी तिला मिळत होतं. तिच्यावर, तिच्या मनावर आणि तिच्या शरीरावर फक्त आणि फक्त त्याचा हक्क होता आणि तोच हक्क आज इतक्या वर्षांनी ती परत एकदा त्याला देत होती. सकाळी तिला जाग आली तेव्हा रात्रीचा शृंगार अजूनही तिच्या डोळ्यांवर होता. तिने बाजूला पाहिलं तर तो गाढ झोपला होता. त्याचं कपाळाचं चुंबन घेऊन ती आवरायला बाथरूममध्ये गेली. सगळं आवरून ती परत बेडरूममध्ये आली. भिंतीवर त्याचा आणि त्याच्या बायकोचा फोटो बघून तिला नक्की काय वाटलं हे तिलाही त्या क्षणी समजेना. तो उठला तेव्हा ती नव्हती. पण तिचं एक पत्र त्याला मिळालं. तिने लिहिलं होतं की आज तुझ्या माझ्यातलं जे झालं ते परत होऊ नये म्हणून तुझ्या आयुष्यातून कायमची जाते आहे. कधीतरी तू मला सोडून गेला होता, आज मी जाते आहे. आपलं प्रेम तेव्हाही अपूर्ण होतं, ते आजही अपूर्ण आहे आणि पुढेही अपूर्णच राहील. कारण ही नियतीची इच्छा आहे. तुझ्या या प्रेमावर आता तुझ्या बायकोचा हक्क आहे, माझा नाही. माझा हक्क तुझं लग्न झालं तेव्हाच संपला होता. पण तू परत भेटला या आनंदात मी विसरून गेले. तुझ्यासोबत समर्पणातलं सुख मला एकदा परत हवं होतं ते मिळालं. अनपेक्षितपणे का होईना पण मिळालं. आता आयुष्याकडून मला कसलीही अपेक्षा नाही आणि तक्रारसुद्धा नाही. तू तुझा संसार खूप छान कर, सुखाचा कर. तुझ्या सुखातच माझं सुख आहे. त्याने पत्र वाचून फाडून टाकलं आणि साश्रू डोळ्यांनी तो दिवसाच्या सुरुवातीला लागला. इकडे तिने घरी सांगून आपली बदली दुसऱ्या एका लांबच्या गावी करून घेतली. खूप दिवसांनी सकाळी ती तिच्यासाठी उठली अगदी निर्विकार मनाने. एकटीने आयुष्याची आणि दिवसाची नवीन सुरुवात करण्यासाठी. आता तिला आयुष्याकडून कसलीही तक्रार नव्हती. पुन्हा एकदा वाट्याला आलेलं आयुष्य तिने हसत हसत जसंच्या तसं पत्करलं होतं. त्याची आठवण, त्याच्यासोबत घालवलेले सगळे क्षण तिच्यासोबत होते. त्यांची शेवटची भेट, त्यांच्यातली ती शेवटची रात्र तिच्यासोबत होती. त्या एका रात्रीत तिने त्याच्यासोबत संसाराचं रंगवलेलं स्वप्न ती त्याच्याच घरात जगली होती. समाधानी होती ती. आयुष्याने दिलेलं हे सरप्राईज तिला मरेपर्यंत.